Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, तांदळाचे पट्टी पापड. प्रत्येक महिलांना प्रश्न पडला होता की ताई, आमच्याकडे पट्टी पापडची मिशन नाही, पण आम्हाला हा उद्योग करायचा आहे. तर तुम्हाला घरी बसल्या अगदी 20 रुपयात तुम्हाला पट्टी पापडची मिशन कशी तयार करायची हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि सिक्रेट टिप्स वापरून तुम्हाला हा उद्योगधंदा, महिला उद्योगधंदा कसा घरच्या घरी तुम्ही A1 प्रकारे चालवू शकाल, अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकता मी पट्टी पापड किती खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि खमंग तुम्हाला आज दाखवणार आहे रेसिपी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करा. एक प्लेट घेतलेली आहे पसरट आणि एक सुजीची चाळणी घेतलेली आहे. आता ह्या सुजीच्या चाळण्यात आपल्याला हे तांदळाचं मी 1 किलो छोट्या गिरणीहून पीठ दळून आणलं आहे. पण तुम्ही म्हणसाल हे पीठ कसं दळून आणलं आहे, तर मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतले आहेत आणि 2 मिनटं पाण्यात भिजवून मी ते सुकायला घातले आहेत. थोडीशी सुकल्यानंतर हाताला कोरडे कोरडे लागल्यानंतर मी छोट्या गिरणीहून दळून आणले आहे. आणि दळून आणल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण सुजीच्या चाळणीनं चाळून घेत आहे पीठ. पाहू शकता अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. केव्हाही छोट्या गिरणीहून दळून आणल्यानंतर चाळून घ्यायचं आणि हे कणेर फेकून टाकायचा, यूज करायचा नाही. 1 किलो परफेक्ट माप मी केलेलं आहे. तुमच्याकडे जी काही वस्तू आहे त्यानुसार पीठ मोजून घ्यायचं आहे. ज्या वस्तूनं तुम्ही मोजून घेतलं आहे त्याच वस्तूनं 1.5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅस सुरू केलेला आहे, मोठं पातेलं ठेवलेलं आहे. पाहू शकता ज्या पिठाचं पातेलं आहे तीच आहे. एक फुल भरून मी पाणी घेतलं आहे. पाहू शकता अर्ध पातेलं, अशा प्रकारे मी 1.5 पातेलं पाणी घातलं आहे पातेल्यात. टाकणखार फुलसोडा पाहू शकता. टाकणखार म्हणजे अशा प्रकारचे तुरटीसारखे खडे असतात. जास्त यूज करायचा नाही, अगदी एवढासा 1 किलोला एवढा खडा यूज करायचा आहे. मी एवढाच खडा घेणार आहे. पाहू शकता ह्या वाटीत टाकत आहे मी, जास्त घ्यायचा नाही. शकता हा पापड खार आहे, फुलसोडा आहे. कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला अवेलेबल आहे, मिळेल. कोणत्याही किराणा दुकानात हे अवेलेबल असते. आपल्याला 1 किलोला 3 चमचे घालायचे आहेत. पाहू शकता जास्त भरून घालायचे नाही तर सपाट घालायचे आहेत. 1, 2 आणि 3 चमचे फुलसोडा. पाहू शकता एवढा टाकणखार आणि एकच चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि आता पहा तुमच्यासमोरच मी टाकत आहे.
अशा प्रकारे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. मी चपाती लाटायचं बेलणं घेतलेलं आहे, त्याला थोडंसं गोड तेल घालत आहे. आता थोडीशी गॅसची फ्लेम कमी करणार आहे आणि पीठ हे मी हळूहळू अगदी पाहू शकता अशा प्रकारे घालत आहे आणि एका साईडनं एका हाताने मी फिरवत आहे. अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू 2 ते 3 मिनटं अशा प्रकारे पीठ फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता, पहा कसं व्यवस्थित आपलं पीठ एकत्र झालेलं आहे. अशा प्रकारे मी 2 मिनटं पीठ फेटून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने मी काढत आहे पूर्ण. आणि थोडंसं पाणी अगदी थंड आहे, मी हाताने अशा प्रकारे मी पूर्ण पिठाला थोडं थोडं पाणी लावून थापून घेतलं आहे आणि प्लेट मोठी झाकली आहे. आपल्याला कंप्लीट 15 मिनटं पीठ अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे, पण 15 मिनिटामध्ये आपल्याला दोनदा सारण खालीवरी करायचं आहे. ओळखलं का नाही? पहा ही जुनी मिशन आपली पूर्व म्हणजे आपल्या आईच्या वेळेस, आजी आजोबाच्या वेळेची शेवयाची मिशन ही प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असेलच. आता मी तुम्हाला दाखवते ह्या मिशनीचा उपयोग करून मी पट्टी पापडची मिशन कशी तयार केलेली आहे. पहा, फक्त 20 रुपयात तुम्हाला आता घरी बसल्या पट्टी पापड करता येईल. घरच्या तुमची शेवयाची जी आडसांदीला पडलेली जी मिशन आहे ना, ती आता तुमच्या उपयोगाला येणार आहे. घरी बसल्या तुम्ही पट्टी पापड उद्योग करू शकाल. पाहू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे. ही आपली घरगुती शेवयाची मिशन जी प्रत्येकाच्या घरात असते ती, आणि त्या शेवयाच्या मिशनीला अशा प्रकारची फक्त लोहाराकडं जाऊन मी 20 रुपयाची लोखंडी पत्र्याची पितळी बनवून घेतली आहे आणि ती अशा प्रकारे घालायची आहे. नंतर ह्या मिशनीला नाही अशा प्रकारे घालून अशा प्रकारे लावायचे आहे. आणि पहा आपली तयार झाली पट्टी पापड मिशन. फक्त 20 रुपयात घरी बसल्या पट्टी पापड तुम्ही तयार करू शकाल आणि उद्योगाला सुरुवात करू शकाल. 15 मिनिटात आपल्याला दोनदा पीठ खालीवरी करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे प्लेटला पाणी येऊ द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ खालीवरी करून घ्यायचं आहे.
चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि प्लेट झाकून आणखीन ठेवायचं आहे आणखीन 7 मिनिट. पाहू शकता अशा प्रकारे आपलं पहा किती सुंदर पीठ वाफरलं आहे. 15 मिनिट कंप्लीट झालेले आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. पहा अशा प्रकारे आपलं मऊ गोळीदार पीठ झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढूया आपण. एक प्लेट घेतलेली आहे. अशी एक कॅरी बॅग स्वच्छ धुवून वाळवून घेतले आहे मी. आता हे पूर्ण मी पीठ ह्याच्यात घालून काढून घेणार आहे, कारण आपल्याला एकत्र मळता येईल आणि पीठ एकजीव करायला येईल. पहा अशा प्रकारे काढून घेते मी. पूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण पीठ कॅरी बॅगमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे आणि बारीक अशा प्रकारे एकजीव करायचं आहे. थोडंसं गरम आहे, गरमच कंडिशनमध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पहा किती सुंदर आपली पट्टी येत आहे. आता मी कट करत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कात्रीचाही यूज करू शकता, कात्रीच्या सहाय्यानेही कट करू शकता. पहा किती व्यवस्थित पीठ झालेलं आहे. अगदी शिराप्रमाणे पीठ करायचं आहे आपल्याला. पहा कशी पट्टी एक निहाळ येत आहे, पाहू शकता. कारण परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे, पिठाचं प्रमाण झालेलं आहे. पहा किती व्यवस्थित आपली पट्टी झालेली आहे. ती मी अशीच कॉटनच्या ओढणीवर सुकायला घालत आहे. थोडंसं सुकल्यानंतर कट करणार आहे. पाहू शकता आणखीन एक पट्टी दाखवत आहे तुम्हाला. पहा किती व्यवस्थित येत आहे आणि किती घोटीव आहे पीठ झालेलं. अशा प्रकारे आता मी पूर्ण पट्ट्या करून घेते. पहा अशा प्रकारे आपल्याला सुकू घालायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपले 1 किलोचे पट्टी पापड तयार झाले आहेत. पहा कसे एकसारखे एक घोटीव झाले आहेत. आणि अशा प्रकारे आता मी सुकू घातले आहे. सुकल्यानंतर मी कात्रीच्या सहाय्याने जेवढा पाहिजे तेवढ्या आकाराने मी कट करणार आहे. पाहू शकता किती व्यवस्थित आणि परफेक्ट आपलं पीठ झाले, त्यामुळे एकदम घोटीव पापड झाले आहेत. आता आपल्याला हे पट्टी पापड 2 दिवस उन्हात सुकायला कडक द्यायचे आहे.
पाहू शकता, अशा प्रकारे आपले पट्टी पापड वाळून तयार झाले आहेत. कमीत कमी 250 ते 300 असे पट्टी आपल्या झाल्या आहेत. पाहू शकतात, मी फक्त कडक उन्हाळा आहे, एक दिवस पूर्ण ऊन दिलेला आहे. आमच्याकड 1 किलो पट्टी पापडसाठी 120 रुपये घेतात. तांदूळ ज्यांना करतायत त्यांचे असतात आणि जर आपण तांदूळ दिले तर 100 रुपये अशी करणावळ असते 1 किलोला. पाहू शकता, अशा प्रकारे आपले भरपूर 1 किलो पट्टी पापड होत्यात. तर चला मग तळून पाहूया आता आपण. गॅस सुरू केलेला आहे, भरपूर तेल ठेवलेलं आहे. अतिशय कडक तेल आपल्याला करायचं आहे आणि नंतरच पट्टी सोडायची आहे. गरम झालेलं आहे, आता मी पट्टी टाकत आहे. अशा प्रकारे पाहू शकता, आपलं परफेक्ट सारण असल्यामुळे पट्टी कशी फुलली आहे पहा. एकच मिनिटात पांढरी शुभ्र आपली झालेली आहे. मी आणखीन एक दाखवते. पहा हो का, कशी सुंदर फुलली आहे, कारण आपण परफेक्ट मेजरमेंट घेतलेलं आहे. आणखीन एक दाखवते तुम्हाला. अतिशय सुंदर आणि खमंग बॉबी टेस्टच्या पट्टी पापड झालेले आहे. तुम्ही माझ्या ह्या सिक्रेट तुम्हाला टिप्स दिली आहे ती यूज करून पहा. तुम्हाला नक्कीच पट्टी पापड उद्योगधंद्यासाठी तुम्ही फायदेशीर राहताल. पहा किती सुंदर आणि किती परफेक्ट आपले पट्टी पापड झाले आहे आणि किती फुलले गेलेले आहेत की मी किती छोटी पट्टी आहे पाहू शकता. आता मी आणखीन दाखवते तुम्हाला. फक्त तेल कडक होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण आता तळून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे आपले सुंदर पट्टी पापड तळून झालेले आहेत. पहा, मी तुम्हाला दाखवते किती मस्त आणि कुरकुरीत आणि पहा किती खुसखुशीत झाले आहेत. टेस्टलाही अप्रतिम आहेत. एकदा प्लीज नक्की ट्राय करा. ज्यांना माझा व्हिडिओ आवडतो त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.